छोटासा कॅमेरा निर्माण केला सरपंच साहेब, छोटासा कॅमेरा. जो छोटासा कॅमेरा आपल्या हृदयामध्ये टाकल्यानंतर, हार्टमध्ये टाकल्यानंतर तो कॅमेरा आपल्याला सांगतो की आपल्या हार्टमध्ये कुठं कुठं ब्लॉकेजेस आहे. छोटासा, अगदी अगदी छोटासा छोटासा कॅमेरा विज्ञानाने निर्माण केला. छोटासा जो आपल्या हार्टमध्ये टाकला जातो आणि आपल्या हार्टमध्ये कुठं कुठं ब्लॉकेजेस आहे, कुठं कुठं ब्लॉकेजेस आहे तो आपल्याला कॅमेरा सांगतो. मंडळींनो, विज्ञानाने विज्ञानाने असल्या प्रकारचा कॅमेरा बनवला की आपल्या हार्टमध्ये टाकला जातो आणि कुठं कुठं ब्लॉकेजेस हे आपल्याला कळतं. त्याला अजून लागला नाही एक शोध, विज्ञानाला अजून लागला नाही एक शोध, आपल्या विज्ञानाला अजून लागायचंय एक शोध. बघा बघा मंडळींनो, जेव्हा आई बाळाला जन्माला घालते, जेव्हा जेव्हा आई आपल्या चिमुकल्या तानुल्या घालते, त्या छोट्याशा बाळाला जन्माला घालते, एका बेडवरती आई झोपलेली असते, त्या बाळाला बाळात्यात गुंडाळलं जातं, आंघोळ घातल्या जाती, त्या बाळाला बाळात्यात गुंडाळल्या जातं आणि त्या गुंडाळलेल्या बाळाला त्या माऊलीपशी आणण्यात येतं. त्या गुंडाळलेल्या बाळाला त्या माऊलीपशी आणण्यात येतं. ते छोटस इवलस टुणूकदार बाळ त्या माऊलीपशी आणल्यानंतर ती माऊली दोन्ही दोन्ही हातामध्ये त्या आपल्या येवलुशा बाळाला घेते आणि आणि त्या बाळाला घेतल्यानंतर आपल्या उरापाशी लावते आणि त्या उरापाशी लावल्यानंतर त्या माऊलीच्या त्या माऊलीच्या सर्वांगातून सर्वांगातून रक्त सळसळायला लागतं, सर्व अंगात रक्त सळसळायला लागतं आणि ते सळसळणार रक्त उरामध्ये जिरतं आणि ते रक्त उरामध्ये जिरल्यानंतर त्याचं दूध कसं बनतं ना, हा शोध विज्ञानाला अजून लागला नाही. हा शोध विज्ञानाला अजून लागायचा आहे. मंडळींनो, ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा तरुण पिढींनो, ध्यानात ठेवा बालकांनो, ध्यानात ठेवा माझ्या मित्रांनो. जेव्हा जेव्हा आई दोन थेंब रक्ताचं बलिदान करते ना, दोन थेंब रक्ताचं बलिदान करते, तेव्हा एक थेंब रक्त, एक थेंब दुधाचा तयार करते. दोन थेंब रक्ताचं बलिदान केल्यानंतर एक एक थेंब दूध आपल्या त्या लेकराकरता निर्माण करते. अहो रक्त जाळते होती माऊली आपल्या तानुल्या बाळाकरता रक्त जाळते. दोन थेंब रक्ताचं बलिदान केल्यानंतर एक दुधाचा थेंब तयार करते. ती दूध पिलेल्या सर्व तरुणांना या सर्जेराव टेकेची हात जोडून विनंती, सर्व तरुणांना, मित्रांनो, जगाच्या पाठीवर तुम्ही किती मोठे व्हा, मोठं नाव कमवा, मोठे व्हा, भरपूर श्रीमंत व्हा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही मोठे झालात ना, कितीही श्रीमंत झालात ना मित्रांनो, तुम्ही त्या आईच्या दुधाला जर विसरले ना, तुम्ही आयुष्यात कधीच सुखी राहू शकत नाही. तुम्ही आयुष्यात कधीच सुखी राहू शकत नाही. म्हणून म्हणून त्या आपल्या माऊलीच्या दुधाला तुम्ही आयुष्यात विसरू नका. दुसरं उदाहरण माझ्या लग्न झालेल्या बहिणींकरता बघा, बायको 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 सतत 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 नवऱ्यापाशी आरोप करत होती. बायको सतत नवऱ्यापाशी आरोप करत होती. मधल्या रूम मध्ये बेडवरती मी माझी सोन्याची अंगठी ठेवलेली आहे. माझी सोन्याची अंगठी ठेवली होती. ती अंगठी असो वा नसो, ती अंगठी तुमच्याच आईने उचलली. ती अंगठी तुमच्याच आईने उचलली. नवरा वारंवार आपल्या पत्नीला समजून सांगत होता. वारंवार तो नवरा आपल्या पत्नीला समजून सांगत होता, पण ती पत्नी काय ऐकायचं नाव घेत नव्हती. गोष्ट जेव्हा त्या पतीच्या सहनशीलतेच्या बाहेर गेली, गोष्ट जेव्हा त्या पतीच्या सहनशीलतेच्या बाहेर गेली, त्यानं खणखण दिशी त्याच्या पत्नीच्या कानामागं वाजून दिली. तीन महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं. तीन महिन्यापूर्वीच लग्न झालेलं होतं. ती चापट त्या पत्नीला सहन नाही झाली. अहो ती चापट त्या पत्नीला सहन नाही झाली. ती आपल्या बेडरूम मध्ये गेली. तिनं आपली पिशी भरली, सर्व कपडे आपल्या त्या पिशीमध्ये भरले आणि माहेरला निघाली. आणि दरवाजाच्या उंबरठ्यापाशी आली. दरवाजाच्या उंबरठ्यापाशी आली आणि आपल्या पतीला म्हणाली, मी तुम्हाला शेवटचंच विचारते, तुम्हाला एकच विचारते, शेवटचं विचारते आणि शेवटचं विचारते. हा प्रश्न जेव्हा तिनं केला आणि त्या पतीनं जेव्हा उत्तर दिलं ना मंडळींनो, त्या दरवाजाच्या मागं उभे असणारी ती म्हातारी माऊली, ती म्हातारी आई जी त्या दरवाजा मागं उभी होती, तिच्या ढळा ढळा डोळ्यातून अश्रू वगळायला लागले. ती पत्नी त्या पतीला म्हणाली, ती पत्नी त्या पतीला म्हणाली, अहो मला एकच सांगा, एकच सांगा, तुमचा तुमच्या आईवर इतका विश्वास का हो? तुमचा तुमच्या आईवर इतका विश्वास का? त्यावेळेस त्यावेळेस त्या पतीनं त्या आपल्या पत्नीला उत्तर दिलं, अगं अगं जेव्हा मी लहान होतो, अगं जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा माझे वडील वारले. अगं जेव्हा मी लहान होतो तेव्हा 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 माझे वडील वारले. माझे वडील लहानपणी वारले. माझे वडील वारल्यानंतर त्या माझ्या आईनं लोकांची धुनी भांडी केली. माझ्या आईनं लोकांची धुनी भांडी केली, आजूबाजूच्या परिसरामध्ये झाडू मारला, लोकांची कामं केली, झाडू मारला आणि मुश्किलीनं त्या त्या मुश्किलीनं त्या कामातून एका भाकरीची सोय व्हायची ग. मुश्किलीनं त्या त्या आईच्या कामातून एका भाकरीची सोय व्हायची ग. आणि ती घरी आल्यानंतर माऊली ती भाकर माझ्या समोर मला खायला वाढायची. ती माऊली ती भाकर माझ्या समोर मला खायला वाढायची आणि रिकाम्या डब्याला झाकण लावायची, रिकाम्या डब्याला झाकण लावायची आणि मला म्हणायची, बाळा तू खा, अरे बाळा तू खा, माझी भाकर या डब्यात आहे, माझी भाकर या डब्यात आहे.
अगं अगं मी पण मी पण नेहमी अर्ध्या पोटीच उपाशी राहायचो, मी पण नेहमी अर्ध्या पोटीच उपाशी राहायचो. आणि ती उष्टी भाकर ती आई घ्यायची. मी आईला म्हणायचो, आई माझं पोट भरलं ग, तू खा. त्यावेळेस अगं त्यावेळेस त्या माझ्या आईनं माझी उष्टी भाकर खाऊन माझी उष्टी भाकर खाऊन मला लहानच मोठं केलं. अगं मला वाढवण्याकरता त्यावेळेस माझ्या आईनं तिच्या भुकेला मारलं. त्यावेळेस त्यावेळेस माझ्या आईनं तिच्या भुकेला मारलं. आणि आज आज मी कसा भरोसा ठेवू, आज मी विश्वासच ठेवू शकत नाही. अगं मला वाढवण्याकरता माझ्या आईनं त्यावेळेस तिच्या भुकेला मारलं आणि आज ती आई त्या अंगठीची भुकेली असू शकल का, हा मी विचारच करू शकत नाही, हा मी विचारच करू शकत नाही. मला वाढवण्याकरता तिनं तिच्या भुकेला मारलं आणि आज ती माऊली त्या अंगठीची भुकेली असेल हा मी विश्वासच ठेवू शकत नाही. म्हणून म्हणून माझ्या माझी ह्या सर्व सर्व लग्न झालेल्या माझ्या बहिणींना हात जोडून विनंती, बहिणींनो, आज आमच्या आज आमच्या बहिणींना लग्न झाल्या झाल्या वेगळं पाहिजे हो, लग्न झाल्या झाल्या वेगळं पाहिजे. आज आमच्या आमच्या लग्न झालेल्या बहिणी म्हाताऱ्या सासू सासऱ्याला सांभाळायला तयार नाही. नका ना ग असं करू बहिणींनो, आमच्या म्हाताऱ्या आई वडिलांना नका ना घराच्या बाहेर काढू. आज आमच्या बहिणी सासू सासरे आज कोणालाच नकोय, मग काय करायचं त्यांनी, कुठं राहायचं? अहो आज आपण बघा वीस वीस तीस तीस लाखाचे बंगले बांधतो, त्याला नाव देतो आईची कृपा, मातृछाया, पितृछाया. आणि ज्यांची छाया त्या बंगल्याच्या शेजारीच्या झोपडीमध्ये पडक्या पत्र्यामध्ये हो, कशा करतात ते बंगले. म्हणून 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 त्या सर्व लग्न झालेल्या बहिणींना या सर्जेराव टेकेची हात जोडून विनंती, तुम्ही असं करू नका. बघा एकदा असंच एका ठिकाणी मी दहाव्याला गेलो, असंच एका ठिकाणी दहाव्याला गेलो. त्या दहाव्याच्या कार्यक्रमामध्ये त्या त्या भावानं, त्या बहिणीच्या भावानं आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना घराच्या बाहेर काढलं होतं. आणि ती बहीण मोठ्या रुबाबात आपल्या भावाला म्हणत होती, अरे अरे तू आई वडिलांना घराच्या बाहेर काढलं, आम्हा मुलींना जर आई वडिलांना सांभाळायची मुभा असती, आई वडिलांना सांभाळायची परवानगी असती तर जगातले प्रत्येक आई वडील अनाथ आश्रमात गेले नसते. कोण सांगत होतं? ती बहीण त्या भावाला सांगत होती, आम्हाला जर आई वडील सांभाळायची मुभा असती तर जगात कित्येक आई वडील अनाथ आश्रमात गेले नसते. त्याच बहिणींना या सर्जेराव टेकेची विनंती, बहिणींनो तुम्ही जर म्हणता ना आम्हाला आई वडील सांभाळायची मुभा असती तर जगात अनाथ आश्रमात कोणी गेलं नसतं. पण त्याच बहिणींना माझी हात जोडून विनंती, बहिणींनो तुम्हीच जर ते म्हातारे सासू सासरे जर सांभाळले ना, जगातले कित्येक अनाथ आश्रम बंद होतील हो, जगातले कित्येक अनाथ आश्रम बंद होतील. म्हणून या बहिणींना हात जोडून विनंती, आपल्या सासू सासऱ्यांना वडिलांप्रमाणे जीव लावा, प्रेम द्या, आई वडिलांप्रमाणे जीव लावा. माझ्या अख्ख्या व्याख्यानं तुम्ही या ठिकाणी विसरलात तरी चालेल, पण ह्या ज्या दोन गोष्टी मी तुमच्या समोर मांडल्या ना, त्या तुम्ही ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा, त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करा. निश्चितच तुम्ही जर असं वागलं तर या महाराष्ट्रातल्या आई जिजाऊ साहेब तुम्ही निश्चित होशाल, निश्चित होशाल, ध्यानात ठेवा.